नमस्कार. तर मी जी आता ही रेसिपी तुम्हाला दाखवली किंवा ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्हाला ही रेसिपी शेअर करते, तर ही भाजी सर्वांकडेच नसती. सिटीमध्ये तर शक्यतो नाही मिळत ती, गावाकडेच मिळती. परंतु जर कधी गावाकडून म्हणजे गावाकडे तुमचे नातेवाईक असेल राहायला, तर त्यांना ही भाजी नक्कीच सांगा आणायची आणि 1-2 वेळेस करा, कारण ही भाजी आपल्या शरीरासाठी खरंच खूप आवश्यक आहे. आणि बऱ्याच जणांना या हाताचे जॉईंट जे असतात आपले, तर ते खूप दुखतात आणि सांधेवात पण असतो. तर सांधेवात असला की पाय ठणकतात, हात ठणकतात, कपडे भिजवता म्हणजे कपडे आपल्याला धुता येत नाही, पीठ भिजवता येत नाही. तर अशा लोकांना तर खरंच खूप गुणकारी अशी ही भाजी आहे. तर ही भाजी बघा मला माझ्या मैत्रिणीने दिली होती. तर आत्याची नात प्लस मैत्रीण, म्हणजे मैत्रीणच मानते. आणि मी एका व्हिडिओत सांगितलं का नातं हे खूप असं रागवतं रुसतं, पण मैत्रिणी कधी रागवत रुसत नसती. एकमेकाला मदत करणारी असती आणि एकमेकीला समजून घेणारी असती. तर तिच्याकडे गेले होते मी ब्लाऊज घ्यायला, तर तिने गावाकडून अशी छान कोथिंबीर आणि मोरीची भाजी आणली होती, तिच्या देरानं आणली होती. तर मग मला तिनं दिली. तर छान किती मोठी होती ती, तर म्हणून मी घरी आणली आणि दुसऱ्या दिवशी मी ही करायला घेतली. आमच्या साहेबांना मात्र इथं उपवास होता, परंतु त्यांना खूप आवडती ही भाजी, म्हणून ते म्हटले की चालेल मला ही जरी भाजी केली तर त्यांना आवडती. म्हणून मी इथं स्वच्छ निवडून घेतली, त्याच्यानंतर बारीक चिरून घेतली, त्याच्यानंतर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. आता गावाकडली आलेली भाजी आहे तर जास्त काही खराब वगैरे नव्हती, परंतु माती वगैरे किंवा हे मावा वगैरे पडतो तर त्याची शक्यता असती, म्हणून मी धुवून घेतली. आणि एकाच कढईत अगोदर मावत नव्हती ती, म्हणजे फुललेली होती, तर मी एका पातेल्यात आणि एका कढईत शिजवायला टाकली ती. त्याच्यानंतर ही थोडंसं कढाईमधली खाली बसली ती, तर मग पातेल्यातली पण याच्यात घेऊन टाकली आणि छान अशी जवळपास अर्धा तास ही भाजी शिजू दिली मी. तुम्ही पण अर्धा तास शिजू द्या, कारण आता ही थोडीशी जाडसर असेल, निब्बर असेल, त्याच्यामुळे अर्धा तास लागला, नाही तर कधी कधी 10-15 मिनिटात तर शिजून जाते. तर तुम्ही बघू शकता इतकी छान शिजली. तोपर्यंत मी पाटीभर भांडे घासले, दिवे लावले आणि चहा वगैरे करून दिला साहेबांना. तर छान अशी शिजून झाली ही भाजी. एका साईडला मी इथं मिरच्या भाजायला टाकल्या. आता मिरच्या मात्र चांगल्या भाजू द्यायच्या आहे, कारण कच्च्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. आणि पालेभाजीला कसं मिरच्या थोड्याशा जास्तीच्याच पाहिजे. आता कोणी कोणी ह्या भाजीला शेंगादाणे टाकतात, कोणी नाही टाकत, परंतु मी टाकते, कारण माझ्या सासूबाईनं शिकवलेली भाजी आहे मला ही. माझी आई आणि काकू पण करायच्या बरं का, अशीच करायच्या, परंतु एवढं आपल्याला लहानपणी लक्षात राहत नाही. तर बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे पदार्थ मी माझ्या सासूबाईकडून शिकलेले आहे. तर छान इथं मी शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेतल्या, ते थंडे करायला ठेवले आणि ही जी भाजी शिजलेली होती ती एका ताटात मी काढून घेणार आहे. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतील की ही भाजी 2-3 पाण्याने धुतली पण आणि शिजून घ्यायची, मग त्याचा सगळा कस वगैरे जातो, विटामिन जातं, परंतु ही भाजी अशीच करावी लागते.
एका ताटात ती भाजी काढून घेतली आणि इथं मी मिरच्या, शेंगादाणे आणि थोडासा लसूण असं काही छान वाटण तयार करणार आहे. आता हे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण एकदा दाखवलं, परंतु ही भाजी आपल्याला चालती कशासाठी हे मला तुम्हाला सांगायचं होतं की आता 12 महिने तर ही भाजी राहत नाही, परंतु जे गावाकडं राहतात ना तर आपल्या गव्हाच्या कडेला वगैरे आणि गव्हामध्ये ज्यावेळेस गहू पेरतो ना, जसं जसं गहू मोठा मोठा होईल तसं तसं त्याच्यात मोरी येतच असते. तर गव्हामध्ये असते किंवा कोणी कोणी मुद्दामहून मोरीची भाजी अशी टाकतात, म्हणजे मोरी टाकतात विकायला वगैरे, तर मोरी टाकलेल्या असत्या. तर तुम्ही ही भाजी ना कवळे कवळे पानं आणून ही भाजी करू शकता, कारण ही खरंच खूप गुणकारी औषध म्हणून तरी ही भाजी खा मला असं वाटतं, कारण आपल्या शरीरासाठी ही भाजी खूप आवश्यक आहे. आपल्याला तर आता सिटीमध्ये वगैरे अशी काही भाजी भेटत नाही, परंतु ज्यांचे कोणी नातेवाईक राहत असेल गावाकडे तर त्यांना ही भाजी सांगा, किंवा विकत जर मिळत असेल तुम्हाला सिटीमध्ये तर विकत घेऊन या. कधी कधी ना एक जुडीप्रमाणे मिळती आणि कधी कधी पावशेर अर्धा किलो असं पण माप असतं सिटीमध्ये, तर जशी तुम्हाला शक्य होईल तशी आणा आणि खा. आपण म्हणतो ना की एक वेळेस पण आमचं नवं फिटलं नाही, वानोळा मिळाला नाही असं काही म्हणतो, तर तसंच माझं इथं झालं. आज तिने ही भाजी दिली तर आमचं पण इथं ह्या भाजीचं असं काही नवं फिटलं. आणि तसं पण ही भाजी ना आमच्या साहेबांना जरा जास्तच आवडती, तर भाजी मंडीत जर विकायला आली असती तर त्यांनी एकदा का होत नाही ती भाजी आणलीच असती. आणि तसं पण सगळ्याच पालेभाज्या त्यांना तशा आवडतात. चुक्याची भाजी, आंबाड्याची भाजी, मोरीची भाजी, पालकाची भाजी आमच्या साहेबांना आवडती, त्याच्यामुळं मला पण काही खायला हरकत नाही, मला पण आवडतात अशा पालेभाज्या. आणि समर्थाचाच थोडासा प्रॉब्लेम आहे पालेभाज्या खायचा, तर त्याला पण कधी कधी मी खायला लावत असते. आणि तसं पण बटाटे उकडलेले तर समर्थाला मी त्याचे आलू पराठे म्हणजे असं काही बटाट्याचे पराठे मी करून देणार आहे. आता याची संपूर्ण रेसिपी तर तुम्ही आता म्हणजे मी जे बोलते तर बोलता बोलताच तुम्हाला दाखवते की खूप छान अशी भाजी होती चवदार. आणि काही नाही, फक्त शेंगादाणे, मिरच्या आणि 2-4 पाकळ्या लसूण असं काही वाटण तयार करून घेतलं. मात्र ह्या भाजीला तेल भरपूर लागतं, कारण आपण तेल ज्यावेळेस टाकतो ना तर चिंगूस पानांना काही तेल टाकू नका. मी इथं ही सुकी भाजी तरी जवळपास मी 3.5 पळ्या तेल टाकलं, जास्तीचंच म्हणलं तरी चालेल. आता मी नेहमी 2 पळ्या तेल वापरते, परंतु कोरडी भाजी असून पण 3.5 पळ्या तेल घेतलं. नंतर जिरे टाकले, जिरे जरा जास्तीचेच तडतडले माझ्याकडून, कारण कढई तापली होती व्हिडिओ वगैरे करण्याच्या नादात. नंतर लसूण पण चांगला लाल होऊ दिला, असाच लाल होऊ द्यायचा आहे. मसाला चांगला जो शेंगादाणे मीठ मिरच्या वाटलेल्या होत्या ते पण चांगला फ्राय होऊ द्यायच्या. नंतर ही भाजी टाकायची. तर ही भाजी कोणाकोणाला अशी मोकळी मोकळी पण आवडती, तर आमच्या घरी आमच्या साहेबांना अशी मॅश करून म्हणजे एकदम अशी चिकन शिजलेली पाहिजे. तर शिजू तर भरपूर दिली, चिकन शिजली होती, परंतु आता ही मोकळी मोकळी झाली असती तशी काही आवडत नाही त्यांना. म्हणून मी काय केलं, चमच्याचं जे पाठीमागचं बूड आहे त्याने अशी मॅश करून घेतली. याच्यात परत खूप सवान खूप अशी चिकन भाजी झालेली आहे आणि छानपैकी इथं ही भाजी आपली तयार झालेली आहे. त्याच्यामुळंच मी तुम्हाला आता हा व्हिडिओ जो आहे डिटेलमध्ये परत एकदा अपलोड करते आहे, कारण काय होतं, आपण जर ह्या भाजीची काही म्हणजे किंमत सांगितली नाही किंवा काही महत्त्व सांगितलं नाही, तर त्याला मलाच हुरहुर लागली असती थोडीशी. आपण महत्त्व सांगायला पाहिजे, कारण बरेच लहान मुलं किंवा मोठे थोर मोठे म्हणतात की हे पालेभाज्या फक्त गवत काय खायचं, परंतु या भाजीला खरंच खूप महत्त्व आहे. तर ज्यांचे कोणाचे हातपाय दुखत असेल, सांधेवात असेल, तर औषध म्हणून तरी एक वेळेस खा असं मला वाटतं. तर छान मी इथं भाजी तयार करून घेतली. त्याच्यानंतर समर्थला 2 पराठे करून दिले आणि त्याच्यानंतर आमच्या चपात्या करून घेतल्या. चपात्या मात्र थोड्याशा मोठ्या मोठ्याच केल्या, कारण खूप कंटाळा आला होता मला आज चपात्या करायच्या. छान अशी इथं पराठे तयार झाले, पोळ्या पण झाल्या माझ्या. त्याच्यानंतर भाजी अशी छान तयार झाली. आता त्यांना पण जेवायला दिलं. समर्थाने पराठे खायला घेतले, एक पराठा राहिला होता मी खायला घेतला. तर असं छान काही आपली भाजी, पोळी आणि पराठे तयार झाले. आता तुम्ही सुद्धा जेवायला या आणि असा काही व्हिडिओ ही भाजी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय अजिबात राहू नका. बाय.